त्याच्या वडिलाला पहिला एक नंबरची धावणारी पळणारी बैल धावणीला बैलगाडी शर्ती बंद झाल्या. बैलाला दूध पाजायचे, बैलाला अंडी पाजायचे, पण माणसातल्या माणसाला घरात करमना. ओनली दिलदार ग्रुप या त्या सदाशिव तामकडेनं पोराला दूध पाजला, पोराला अंडी पाजली आणि पोराला 2023 ला सांगली जिल्ह्याची मान अभिमानानं उंच केली. महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याला पदक मिळवून दिला. कांस्य पदकाचा मानकरी ठरला. गादी विभागामधला हा सागर तामकडे भिकवडीचा आणि त्याच्या विरोधात लढणारा महाराष्ट्रातील अनेक पलवानाचा कर्दनकाळ अनिल जाधव व्यहारीचा, किरण जाधव यांचा पट्टा. पकडावरती या ओनली दिलदार ग्रुप. प्रशांत दादा सावंत गाडी घेऊन आकडावरती आलेला आहे. आणि ओनली दिलदार ग्रुप आकडावरती जात येतात हलगी चिन्हावरती. हो हो हलगीवाले या पुढे पुढे. पलीकडा अभिजीत देवकर आणि धीरज पवार कुस्ती चालू आहे. सुनील मोहिते वस्तादच्या समोर हत्ती ओ आणि ओंकार कर्मात डाव ही दुधारी शस्त्र असतंय. डाव चालवणार अत्यंत हुशार लागतोय. प्रकाश देवकरला पकड, अभिषेक देवकरला पकड मजबूत केलेला आहे. सागर आणि अनिल एकमेकाचा अंदाज घेतात. आप्पासाहेब पवार धरणीकर कुस्ती संघाचा त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेला आहे. आणि पलीकडे विटेचे भय अल्लाम तांबोरी त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. कुस्ती नियोजन कमिटीचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. पावसात सुद्धा मन ढळू दिलं नाही. निर्णय घेतला, जसं आलं तसं जावं लागेल, काही देणं नाही काही घेणं नाही. पोरं पावसात सुद्धा कपडे करून आले. अभिजीत देवकर बेनापूर, राजेंद्र शिंदे चांगला.